अलीकडे बातम्यांमध्ये दिसणारा फायनान्स ऑफ पंचायती राज संस्था अहवाल कोणत्या संस्थेने प्रसिद्ध केला आहे? R B I, S B I, NABARD, I D B I.
अरे मैं क्यों बाहर जाऊँ? इलायची के पापा, मेरा भी कमरा है।
R B I. नुकत्याच बातमीत नमूद केलेल्या ओबेलिस्क म्हणजे काय? एक भूवैज्ञानिक निर्मिती, प्राचीन वास्तुशैली, व्हायरस सदृश घटकांचा वर्ग आणि लघुग्रह. व्हायरस सदृश घटकांचा वर्ग. अलीकडेच बातम्यांमध्ये लिहिलेले open network digital commerce portal कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? एम एस एम ई मंत्रालय, उद्योग वाणिज्य उद्योग मंत्रालय, कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय आणि अर्थव्यवहार मंत्रालय. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय. अलीकडे खालीलपैकी कोणत्या बँकाने U P H N P I लिंकेजसाठी करार केला आहे? Reserve bank of India, Nepal राष्ट्र bank, reserve bank of India, Nepal गुंतवणूक mega bank, state bank of India, Nepal राष्ट्र bank, state bank of India, Nepal bank, reserve bank of India आणि नेपाळ बँक. नुकत्याच बातम्यांमध्ये दिसलेली पोनमुडी टेकडी कोणत्या राज्यात आहे? केरळ, गुजरात, तामिळनाडू, महाराष्ट्र. केरळ. चॅनलला सबस्क्राईब करा. अकराव्या आंतरराष्ट्रीय कठपुतळी महोत्सवाचे उद्घाटन कोठे झाले आहे? नवी दिल्ली, चंदीगड, भोपाळ, चेन्नई. चंदीगड. शास्त्रज्ञांनी अलीकडेच कोणत्या दुर्बिणीचा वापर करून प्रथम दोन लघुग्रहांचा पृष्ठभाग पाण्या पृष्ठभागावर पाण्याचे रेणू शोधलेत? SOFIA H E O three H E A T two chips, SOFIA. कोणत्या देशाने Asian India trade in goods ची तिसरी बैठक आयोजित केली होती?
नहीं नहीं इलायची, तेरे पापा तुझे
Indonesia, Bharat, Myanmar, Malaysia. Bharat. वित्तीय स्थिरता आणि विकास परिषदेची अठ्ठावीसावी बैठक कोठे झाली? लखनौ, बेंगलोर, नवी दिल्ली आणि चेन्नई. चेन्नई. नवी दिल्ली. कोणता देश आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवाच्या दोन हजार चोवीसच्या पाचव्या आवृत्तीचे आयोजन करत आहे? भारत, म्यानमार, श्रीलंका आणि नेपाळ. श्रीलंका.